रामदास तडसांवर सून पूजा तडस यांनी गंभीर आरोप केलेले आहेत. लग्नानंतर तडस कुटुंबाकडून प्रचंड अन्याय झाला असा आरोप देखील पूजा तडस यांनी केलेला आहे. रामदास तडसांकडे न्याय मागण्यासाठी गेले मात्र मला मारहाण करण्यात आल्याचाही आरोप त्या करतायत. मला न्याय कधी मिळणार अशी विचारणाही पूजा तडस यांच्याकडून करण्यात आली आहे.
कशा प्रकारे स्वतःच्या मुलाला बलात्काराच्या आरोपातून वाचवण्यासाठी फक्त माझ्याशी लग्न करून लग्न करून स्वतःला वाचवण्यासाठी हे सगळं केलं गेलं. मला एका फ्लॅटवर नेऊन टाकलं गेलं. तिथे ज्या पद्धतीने माझ्याशी वागणूक मला वागणूक दिल्या गेली आणि ज्या फ्लॅटवर मी राहते त्या फ्लॅटवर फक्त मला उपभोगण्याची वस्तू म्हणून माझा वापर केला गेला. त्यातून या बाळाचा जन्म झाला आणि हे बाळ जन्माला आल्यानंतर मी हे बाळ कुणाचं आहे, या बाळाचा डी एन ए कर म्हणत माझ्यावर घणाघाती आरोप लावले गेले. इवन जेव्हा मी त्यांच्या घरी गेली तेव्हा लोखंडी रॉडनी मला मारण्यात आलं. त्या रो त्या लोखंडी रॉडनी मारण्याचे पुरावे पण मी तुम्हाला सगळ्यांना देणार. म्हणजे एका स्त्रीवर तुम्ही एवढे एवढे अत्याचार करता, माझ्यासारख्या मुलीला तुम्ही डी एन ए मागता, करायला तयार आहे मी डी एन ए. माझा फक्त एकच हे आहे की कोर्टातून करा, सर्व समाजासमोर करा, मी डी एन एला तयार आहे, पण माझी अशी अवहेलना, माझा असा अपमान तर करू नका ॲटलिस्ट. एका स्त्रीला तुमच्या तुमच्या घरातल्या सुनेला, सून ही घरातली लक्ष्मी असते, तुम्ही त्या सुनेला डी एन ए मागता, हे बाळ माझ्या मुलाचं नाही, हे बाळ माझं नाही म्हणून माझा अपमान करता. मला लोकांपर्यंत मी लोक न्यायालयामध्ये न्याय मागण्यासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्याच्यामध्ये अपक्ष अपक्ष राहून मी त्याच्यामध्ये नामांकन अर्ज दाखल केला आणि त्यातून समाजापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, मी न्याय मागण्याचा प्रयत्न केला. आज माझ्या या अस्तित्वाच्या आणि स्वाभिमानाच्या लढाईमध्ये समाजासमोर उपस्थित राहून मी समाजाला फक्त एकच मागणं मागते की आज माझ्यावर ही अवस्था आहे, उद्या देशातल्या, उद्या समाजातल्या सर्व स्त्रिया एक दिवस न्याय मागायला येतील तेव्हा तुम्ही या प्रश्नांची उत्तरं कशा प्रकारे द्याल, हाच माझा एक साधा आणि सरळ प्रश्न आहे.
या प्रकरणानंतर रामदास तडसांची उमेदवारी रद्द करण्याची मागणी सुषमा अंधारेंनी केलेली आहे. सुषमा अंधारेंनी पंतप्रधान मोदींकडे ही मागणी केलेली आहे. रामदास तडस यांची उमेदवारी रद्द करावी अशी मागणी आता करण्यात आली आहे.
मोदीचा परिवार म्हटला जातो आणि हा सगळा परिवार उद्ध्वस्त केला जातो. हा कसला मोदीचा परिवार आहे? ही सगळी माणसं. मला फार याच्यात काही बोलायचं नाही, परंतु ज्या एका चिमुरड्याला घेऊन ही मायमाऊली न्याय मागतीये, किमान या वेळेला तरी तिला न्याय मिळेल का? नगर वर्धा परिषदेतलं हे विवाह प्रमाणपत्र, लग्न करूनही जे आपला परिवार सोडून देतात ते मोदी का परिवार हॅशटॅग लावतात, हे फार चमत्कारिक आहे, हे फार भयंकर आहे. खरं तर देवाभाऊंच्या या सगळ्या ज्युरिडिक्शनमध्ये अशा काही घटना घडाव्यात हे फार विशेष आहे. ज्या पद्धतीने घर विकलं गेलं, ज्या घरामध्ये मी तिला व्यवस्थित ठेवलं आहे, आम्ही त्या मुलीला न्याय दिला आहे, असं जे खासदार रामदास तडस सांगतात, ते घर परस्पर विकून तिला त्या घरातून बाहेर ओढून काढण्यापर्यंतची मजल या लोकांची जाते.